shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त काल सावेडी उपनगरात उत्कर्ष फाउंडेशन विचार भारती संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शोभायात्रा लक्षवेधी ठरली. मिरवणुकीत आदिवासी होळी, फुगडी नृत्य, धनगरी गजी नृत्य व कांबाड नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. अहिल्यादेवी होळकरांच्या जयघोषाने यावेळी परिसर दुमदुमून गेला होता. भिस्तबाग चौकात आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. 2 वर्षापूर्वी महापालिकेच्या माध्यमातून भिस्तबाग चौकाला अहिल्यादेवी होळकर यांचे नाव दिले. जिल्ह्याच्या नामांतरणासाठी आग्रही भूमिका घेऊन राज्य सरकारने मंजुरी दिली. या संदर्भात केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला आहे. केंद्रात पुन्हा एनडीएचे सरकार आल्यावर अहिल्यादेवी यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल असा आशावाद आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केला आहे. शहरातील कोतवाली आणि तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत बहुतांश गुन्हे घडत आहे. गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी दोन्ही पोलीस ठाण्यात गुन्हे शोध पथके कार्यरत आहे. मात्र गुन्हेगारी घटनांना आळा बसण्याऐवजी मारहाणी, प्राणघातक हल्ले यांसारख्या घटना सातत्याने घडत आहे. टवाळखोरांकडून सर्रासपणे कोयते, तलवारींचा वापर करीत वाहनांची तोडफोड केली जाते. यामागे शहरात वाढलेली अवैध धंदे असल्याचे सांगितले जात आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये शहरात मटका, जुगार, अवैध मद्य विक्री यांसारखे बेकायदेशीर धंदे सुरू झाले आहे. रस्त्यालगतच्या तर खाद्यपदार्थांच्या हातगाड्यांवर विनापरवानगी मद्याचे पार्सल विकले जात आहे. तिथेच मद्यपी मद्याच्या पार्ट्या करतात. याची सारी माहिती पोलिसांना असूनही कारवाई होत नसल्याने शहरात गुन्हेगारी वाढल्याचे नागरिक उघडपणे बोलत आहे. शहरातील बांधकाम व्यावसायिकांचा विश्वास संपादन करून 8 कोटी 5 लाखांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. ही घटना 2 वर्षापूर्वी 2022 मध्ये घडली. या प्रकरणी 6 जणांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साईराम अर्बन मल्टीस्टेट बीडचे शाहीनाथ विक्रमराव परभणे, संत भगवान बाबा मल्टीस्टेटच्या बालमटाकळी येथील मुख्य शाखेचे अध्यक्ष मयूर रंगनाथ वैद्य, आर्कॉन प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सीच्या वैशाली योगेश गायकवाड, सचिन शिवराम गरदास, भगवान बाबा मल्टीस्टेटचे व्यवस्थापक नितीन सोपान तुपे, साईराम मल्टीस्टेटचे व्यवस्थापक शरद सीताराम कुलकर्णी असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहे. महापालिकेमार्फत नगर पुणे रस्ता ते कानडे मळा रस्ता, सीताबन रस्ता काँक्रिटीकरण व पुलाचे काम सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक अन्य मार्गाने वळविल्याचे मनपाच्या वतीने सांगण्यात आले आहे. वाहतुकीसाठी हॉटेल फरहत ते राजश्री हॉटेल ते हसनशहा कादरी कब्रस्तान ते पॉलिटेक्निकल कॉलेज, सीताबन लॉन ते राऊत मळा ते कानडे मळा या मार्गाचा अवलंब करावा असे आवाहनही करण्यात आले आहे. पर्यावरणाचे प्रश्न सोडवण्यासाठी शहर हरित करण्याच्या दृष्टिकोनाने महापालिका प्रशासन, निसर्गप्रेमी संघटना व लोकभज्ञाक चळवळींच्या प्रतिनिधींची महापालिकेत बैठक पार पडली. उपायुक्त विजयकुमार मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत मनपाच्या माध्यमातून शहरात रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावण्यासाठी व वसाहतीमध्ये वृक्षारोपणासाठी हरितपट्टे आखून देण्याचा व 20,000 नागरिकांना आजीवन निसर्गपाल तर 5,000 मुलामुलींना बाल निसर्गपाल म्हणून मान्यता देण्याचा निर्णय घेण्यात आला. लोकभज्ञाक चळवळीच्या वतीने महापालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना महानगर निसर्गपाल म्हणून सन्मानित करण्यात आले. जावळे यांनी सुद्धा आजीवन निसर्गपाल म्हणून काम करून पर्यावरण संवर्धनासाठी प्रयत्न करणार असल्याचे स्पष्ट केले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.